तर नवोदय विद्यालय 2025 चा निकाल लागलेला आहे. हा नवोदय विद्यालयाचा निकाल कसा चेक करायचा आहे आपण पाहूया. नवोदय विद्यालयाची ही जी वेबसाईट जी आपल्याला चेक करायची या डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला दिलेली आहे. या लिंकवर जर आपण क्लिक केलं तर वेबसाईट आपल्याला ओपन होणार आहे. ही मेन वेबसाईट आहे. याच्यावरती आपल्याला दिसते या ठिकाणी जो निकाल दिलेला आहे, click here to check the result of class 6 JNVST summer bound. तर समर बाउंड मधली आपण एक्झाम दिली होती. इथे वरती दिसते आपल्याला विंटर बाउंडची अजून एक्झाम व्हायची. तर इथं आपला निकाल लागलेला आहे. आपल्याला याच्यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या विद्यार्थ्याची माहिती टाकायची. तो अशा प्रकारे ऑफिशियली निकाल लागलेला आहे. सगळेजण आपण वाट बघत होतो आणि या सर्व जी माहिती आहे आपल्या चॅनलवरती MSK sir या चॅनलवरती युट्यूब चॅनलवरती आता आपण पाहत आहोत. आणि याच्यामध्ये आपण याच्या जो काही आता पुढे माहिती आहे सिलेक्शन टेस्ट 2025 रिझल्ट, इथं आपल्याला रोल नंबर टाकायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायची. तर आपण आपल्या विद्यार्थ्याची टाकूया माहिती. त्यामध्ये दिसते आपल्याला या ठिकाणी आपल्याला इथे तारीख सिलेक्ट करायची. या ठिकाणी हा, तर या ठिकाणी स्क्रीन आपल्याला मी शेअर केलेलं आहे. याच्यामध्ये दिसते आपल्याला रोल नंबर टाईप करायचा आहे. तो विद्यार्थ्याचा जो रोल नंबर आहे तो आणि डेट ऑफ बर्थ या दोन्ही गोष्टी आपल्याला इथे टाकायच्या आहेत. डेट ऑफ बर्थ टाकायची आपल्याला सिलेक्ट करायचे. तो अशा प्रकारे आपल्याला पुढे गेल्यानंतर येणार आहे congratulation you are provisionally selected for the admission. तर अशा प्रकारे आपल्याला जर इथं आलं असेल कॉंग्रॅच्युलेशन तर आपलं सिलेक्शन झालेलं आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रोव्हिजनली सिलेक्शन झालेलं आहे म्हणजे काय. तो अशा प्रकारे नवोदय विद्यालयाचा जो रिझल्ट आहे त्या ठिकाणी आपण नाव टाकल्यानंतर या ठिकाणी आलं असेल congratulation you are provisionally selected, तर याचा अर्थ तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. पण हे जे सिलेक्शन आहे प्रोव्हिजनल आहे, याचा अर्थ काय की आपल्याला डॉक्युमेंट आपण दिलेले नाहीत अजून. तर ज्यावेळेस आपण डॉक्युमेंट सबमिट करणार आहे ते व्हेरीफाय करत येईल आणि त्याच्यानंतर आपलं ऍडमिशन ते फिक्स मध्ये होणार आहे. तो अशा प्रकारे आता ज्यांचं समजा सिलेक्शन नसेल झालं तर आलं असेल you are not selected. परंतु असे काही विद्यार्थी असतील की ज्यांचे मार्क्स खूप चांगले आहेत आणि एका दोन मार्काने अर्ध्या मार्काने त्या मुलाचं ऍडमिशन या ठिकाणी लिस्टमध्ये नाव नसेल आले. आणि आपल्याला विद्यार्थ्यांना पालकांना माहित असतं की आपली तयारी चांगली आहे, मार्क चांगले आहेत, कारण नवोदय विद्यालयामध्ये रिचेकिंग हा प्रकार नाहीच आहे. तर अशा वेळेस आपल्याला वेटिंग किंवा थोडंसं वेट करावं लागतं, कारण आता एवढे ज्या मुलांचं सिलेक्शन झाले त्यांच्यामधून समजा डॉक्युमेंट्स मध्ये काही प्रॉब्लेम आला तर त्या मुलांचं सिलेक्शन कॅन्सल होतं. अशा वेळेस परत एक लिस्ट लागते, एक कालावधी जातो त्याच्यामध्ये एक 20-25 दिवसाचा महिन्याभराचा, त्याच्यानंतर एक लिस्ट लागते आणि त्या लिस्ट मधून जर समजा लागला तर एक शक्यता की ज्या मुलांचा स्कोर खूप चांगला आहे त्यांचा परत त्यामध्ये वेटिंग लिस्टमध्ये नंबर लागू शकतो. आणि ह्या पुढच्या वेटिंग लिस्ट त्याचबरोबर आता कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला क्लिअरिटी लागणार या सगळ्याचे व्हिडिओ आपण पाठीमागे आणलेले आहेत, पुढे आपले येणार आहेत. आणि ह्या सर्व स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्याची माहिती घेत राहण्यासाठी, इतरांना शेअर करण्यासाठी MSK sir हा आपला जो युट्यूब चॅनल आहे नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट करा आणि या प्रकारे आपण आपला नवोदय विद्यालयाचा निकाल चेक करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये ज्यांचं नंबर लागले आहे त्यांचे अभिनंदन आहे आणि ज्यांचा समजा एखादा नंबर नाही लागलेला दिसतोय आपल्याला तर नाराज होऊ नका, कारण आपल्या आयुष्यामध्ये आपण नवोदय विद्यालयासारखी चांगली एक्झाम दिली, त्यासाठी प्रयत्न केला, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. तो सिलेक्शन होणं नाही होणं नंतरचा विषय होता हा, त्यासाठी आपण जे काही काम केले वर्षभर मुलांनी काय काय तयारी केलेली असतात, कोणत्याही प्रकारे केली असेल ऑनलाईन ऑफलाईन, तर त्याच्यामधून सिलेक्शन नाही जरी झालं तर लक्षात घ्या हा अनुभव त्या विद्यार्थ्याला 100% पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगी होणार आहे. तर सर्वांना खूप शुभेच्छा. आपापला निकाल चेक करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.